चला तर मग मंडळी, नेहमीप्रमाणे आनंदी राहा, तंदुरुस्त राहा आणि चविष्ट पदार्थ खात राहा. असा भरलेला आलू खाल्ला का कधी अगदी वांग्याप्रमाणे? पण हा आहे आलूचा धमाल. गॅस पेटवलेला आहे, त्यावर आलू स्वच्छ धुवून पातेल्यामध्ये ठेवलेले आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर झाकण खोलून बघितलं, आलू छान मऊ शिजलेले आहेत. आता सध्या आलू गरम आहे, थंड पाण्याने थंड करून सोलून घेऊ, जेणेकरून हाताला चटका लागणार नाही. आलूची एवढी जबरदस्त रेसिपी तयार होणार आहे, एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी इच्छा होणार आहे. मोठ्या व्यक्तीपासून तर लहान मुलापर्यंत आवडणार इतकी सोपी रेसिपी आहे. सर्व आलू छिलून घेतलेले आहे. आता चमच्याच्या साहाय्याने बारीक मॅश करून घेऊ. आलूला मॅश करताना बिलकुल गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यावी. मॅश केलेला आलू आपण थोडा प्लेटमध्ये काढून घेतला, त्यासाठी मी सांगते तुम्हाला काय करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ व 2 चमच कॉर्नफ्लोअर वापरलेले आहे. कॉर्नफ्लोअर टाकल्यामुळे आलूचा छान असा गोळा तयार होणार. पुढे आपण भरलेला आलू बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला कॉर्नफ्लोअरची गरज पडणारच आहे. कॉर्नफ्लोअरमुळे घटसर उंडा भिजवल्यासारखा आलू भिजवू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता कॉर्नफ्लोअर आतमध्ये फुगले पाहिजे म्हणून 2 ते 3 मिनिटे विश्रांतीसाठी ठेवू. आता या आलूचे करणार तरी काय बघा. त्याआधी गॅस पेटवून घेऊ, त्यावर एक पातेलं ठेवू. पातेल्यामध्ये 1 चमच तेल टाकून अख्खा लसण टाकू. अख्खा लसण मंद आचेवर आरतून परतून घेऊ. तुम्ही म्हणाल आता हे डायरेक्टच अख्खा लसण टाकलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ फुल बघा. भाजी एवढी जबरदस्त होणार, या पद्धतीने करा. लसण सोनेरी झालेला आहे. या ठिकाणी कांद्याचे बारीक बारीक काप करून ठेवलेले आहे, ते आपण भाजण्यासाठी टाकू. कांदा मंद आचेवर आरतून परतून 2 मिनिटे घेऊ. 2 मिनिटांनंतर मी या ठिकाणी टमाटर बारीक बारीक कापून ठेवलेले आहे, ते टमाटर वापरलेले आहे. टमाटर कांदा सर्व आरतून परतून घेतल्यामुळे स्वाद इतका परफेक्ट आणि जबरदस्त मसाला तयार होणार आहे. आता आपल्याला 5 मिनिटे मंद आचेवर टमाटर होऊ देण्याची गरज आहे. टमाटर थोडे मऊ झाल्यानंतर झाकण काढून बघू आणि झाले असेल तर एका साईडला थंड होण्यासाठी ठेवू. आता आपण कॉर्नफ्लोअर मिक्स केलेला गोळा बघू, छान मऊ झालेला आहे. तुम्हाला खूप वेळचा प्रश्न पडला होता की हा आलू साईडला काढून ठेवलेला आहे, याचे करणार तरी काय. या ठिकाणी मी आलूचा गोळा घेतला, त्यामध्ये चवीप्रमाणे चटणी, मीठ व बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट मिक्स करून छान प्रकारे गोळा बनवून घेऊ. हलक्या हाताने मऊ असा गोळा तयार करून घेऊ. आलूच्या गोळ्यामध्ये चटणीचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता या ठिकाणी आपण कॉर्नफ्लोअर मिक्स केलेला आलू घेणे व शेंगदाणे चटणी मीठ मिक्स केलेले होते तो आलूचा गोळा घेऊन एकत्र मिक्स करून हातावर छान असा गोळा तयार करून घे. याप्रमाणे सर्व आलूचे छोटे छोटे छान छान गोळे तयार करून घेणे. हाताला थोडे तेल लावल्यामुळे हाताला बिलकुल चिकटणार नाही. याप्रमाणे आलू छान असा भरून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मऊ आणि नरम 20 ते 25 गोळे तयार झाले गुलाबजामुनप्रमाणे. आता आपण जो टमाटर कांदा मिश्रण तयार करून ठेवले तो थंड झालेला आहे.
थंड झालेले मिश्रण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान असा बारीक पेस्ट करून घेणे. एका मिनिटामध्ये आपला बारीक पेस्ट तयार झालेला आहे. भाजीची चव दुप्पट होण्यासाठी याप्रमाणे पेस्ट असावा. आता मी या ठिकाणी गॅस पेटवून घेणार आहे. गॅसचा फ्लेम कमी असावा. 1 चम्मच तेल वापरलेले आहे. तेल थोडे कडकडीत झाल्यानंतर त्यामध्ये थोडी मोहरी वापरलेली आहे. जिरा व कढीपत्ता टाकून मिक्स करून घेणार आहे. मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे भाजी केव्हा बनवली आहे का? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मंद आचेवर होऊ द्यावे. एका प्लेटमध्ये धनिया पावडर, चटणी, मीठ, हळद आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चटणीचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. मंद आचेवर 1 ते 2 मिनिटे परतून परतून घ्यावे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण जो टमाटरचा पेस्ट केला होता तो टाकून छान परतून परतून घेऊ. आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी टाकून थोडे पाणी या ठिकाणी वापरणार आहे, जेणेकरून मिक्सरमधला टमाटरचा पेस्ट वाया जाणार नाही. या ठिकाणी आपल्याला 1 ग्लास इतके पाणी लागणार आहे. घरभर सुगंध पसरलेला आहे. अशा प्रकारे आगळी वेगळी भाजी तुम्ही जर बनवली तर घरचे मंडळी एक सोडून 2 चपात्या खाणार. या ठिकाणी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी या ठिकाणी masala aalu तयार करून ठेवला होता, तो आलू या उकळीमध्ये टाकू. सर्व आलूचे गोळे उकळीच्या पाण्यामध्ये टाकून देऊ. सर्व आलू टाकल्यामुळे ही पातेलं खूप फुल भरलेलं आहे. आता तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगते. एवढं फुल पातेलं झालं बिलकुल सांडणार नाही. आता प्रत्येकाच्याच घरोघरी एक छोटा चम्मच असतोच, तो चम्मच या पातेल्यामध्ये टाकावा, जेणेकरून उकळी आली तरी बिलकुल सांडणार नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर masala aalu आपले छान शिजलेले आहे. वरतून थोडा बारीक कट करून ठेवलेला सांबार या ठिकाणी टाकून मिक्स करून घेऊ. प्लेटमध्ये काढून घेऊ. या ठिकाणी एकही आलू फुटलेला नाही, जसाच्या तसा गोल गोल आहे. masala aalu इतका मऊ आणि थोडा फुगलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यासाठी मी गरम गरम प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. लहान मुले केव्हा केव्हा आलू खात नाही, पण ही रेसिपी नक्की खाणार. आपला खूप मऊ आणि तजेलदार आलू तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आतपर्यंत मसाला गेलेला आहे. चपातीसोबत तर खूपच छान लागणार आहे. आणि हो, एक सबस्क्राईब नक्की करा ही नम्र विनंती. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा.